आता काय दाखवू पिताराम भाऊ तुम्हाला? हा काय पाहता सांगा, हो, सांगा काय पाहता तर. आता अख्खं गाव तर तुम्हाला घुमून आणलं, अजून तुम्हाला अजून असं काही म्हणजे पाहायचं असं तर सांगा, आम्ही दाखवतो तुम्हाला.
नाही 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 बस बा आता बस करा, आता काही घुमू नका मले. अ, पुरं गाव घुमवलं माझे चांगले दुखू लागले आता. नाही तर का आता नाही, आता नाही म्हटलं आता कुठं घुमत नाही फुमत नाही. आता एका जागेवर आपण कुठं नाही कुठं हा म्हटलं बसून घेऊ, मस्त तिथंच आराम करू. हा अशी जागा पाहता एखादी.
झुम्मर म्हटलं आराम करायला आता कुठं नेते येईल? हा त्या घरी नेतं का मा घरी नेतं का आता कुठं वावरा गिवरात नेतं? हा कसं काय रे?
अरे घरी गिरी कुठं नेत मस्त शिवलाल भाऊ म्हटलं इकडेच पुन्हा वावरात, हा वावरातच करू. अ, घर नेलं तर म्हटलं अजून जेवण खावण हे ते करा. हा म्हटलं फालतू म्हटलं हा, फालतू नाही ते नाही बायको कलकल करते. मग हे कोणाला आणलं काय आणलं अद्रक आणलं सर. हा, त्याच्यापेक्षा म्हटलं हो एका बोर आपण शांताराम भुजा वावरात घेऊन जाऊ, शांताराम भुजा वावरात. हो, मस्त तिकडे मस्त कोटाही आहे. हा, पाहू जमलं तर शेंगा काय पाहू, हा, उघडा उघड कोणा तर सोल्या भातगी करू. हा
अरे वारे राजा झुमऱ्या, मस्त आयडिया काढलेली का तुला? पण राजा आपल्या शांताना कल्ला नाही केला पाहिजे. हा शांतारामने म्हटलं कल्ला केला नाही पाहिजे आपल्याला. आपण दोन दिवस लगातार शेंगा आणल्या त्याच्या वावरातून, काल आणल्या आणि परवा आणल्या. आणि आजही जेव्हा आपण शेंगा उकडाले तर मग काय लावलं म्हणे रोज रोज तुम्ही? हा म्हटलं कसं काय करतो, कल्ला नाही केला पाहिजे, माय म्हणणे होय.
काय नाही करते हो कल्ला, काही नाही करत कल्ला मल्ला. महावीर काका शेंगा उघडा कल्ला करून राहिले काका, आपण ढुमणं बरं आहे. उ- उघडू राहिलो का जराशे उघडू. पितर आंबो खाते ना आपण खाऊ. हा काय म्हटलं चला.
पिताराम अरे म्हटलं तुम्हाला ते उकडलेल्या शेंगा जमते का आपल्या तुरीच्या उकडलेल्या शेंगा? हा वावरात जाऊ म्हटलं, आतापर्यंत तेवढाच आपला टाइमपास होते, बसणे होते, तुमचा आराम होते. हा
हो हो चला ना चला, जमते ना आपल्याला, जमते जमते उघडलेले शेंगा फेंगा पार जमते. तशी कामं आहे नाही ते आलू पोंग्याचे मावाच भय का मांबू कधी येते काम इथले काय तोपर्यंत आपण रिकामच आहे. चला तोपर्यंत वावरातून लेकाले घुमून.
अरे मग झुमर आता पाहूनच घेऊ पुढच्या पुढं काय त्याचं काय म्हणते शांत्यानं काय नाही, हा पाहून घेऊ पुढं चल.
सरे भाऊ म्हटलं पाय ना राजा काही प्लॅन करणं काही म्हटलं आयडिया आणणं डोक्यामध्ये इथून लवकर सटकाचा. काही राजा कमी घुसून घेऊन आला का आलू पोंग्या मामीनं बोलावून घेतलं आणि ते मामाही पाहिनं गड्यासारखे काम करू लागले. मामी काही बोलत नाही काही नाही. इथं काम करायसाठी आणला का तर काम येत आपल्याला. ओ भय तिथं मार फोनवर सांगितलं टाकी जा न असं आहे तसं आहे, तुम्हाला टोपले नाही उचला लागत, भारमंतरचं काम नाही, असं नाही तसं नाही. इथं आल्यावर मायावी अख्खी गाडी खाली करायला लावून राहिले आपल्याला. त्या म्हटलं कसं पाहिलं लवकर म्हटलं हा, संडासले जाऊ संडास जाऊ केलं ते आग आलू पोंग्या चालले दिलं आपलं काही. मामी चला आम्ही इकडे काही संडास पडायला लागली नाही म्हणे तुम्हाला हा का म्हणे पॅन्टात ते ऐकू द्या लागलं आपलं. म्हटलं कसं काय करतो रे आता. मग राजा कसं करायचं आणि त्याला किती म्हटलं संडास लागली जोऱ्यानं लागली असं लागलं तसं लागलं बाजे तर म्हटलं ते ऐकायला खाली डिमांड होणार राहिले ते आलू पोंग्या. हा पॅन्टा धागा म्हणते जाऊ नका म्हणते असं म्हणते ते. आता काय करा जाऊ दे म्हटलं आता कर. हो, आता गाडी खाली करून असलो अर्धी फर्दी झाली जाय आता काय अर्ध्यासाठी हा करून घे म्हटलं जाऊ दे तिकडे तुला काय करतो मग. हा मामाचा मामाही बोलून नाही राहिले, बैलासारखे काम करून राहिले आणि आपल्यापासून हे करून घेऊन राहिले. माई पहिले माणसांनी असं आहे तसं आहे काही फार म्हणतात काम नाही अद्रक लसूण नाही. माय उठ त्याच्यानंतर आलू पोंग्याकडं लेकाकडे कामालाच नाहीत मी. अहो, या मामाला जाऊ देत जा आपण, पण आपण नाही जात जाऊ. तुलाच गेल तिकडे काय होतं.
हा, बटा म्हटलं का रे ध्यान लवकर लवकर खाली सामान. हा खाली टाइमपास करू लागले बरं हा कळलं तुमच्या काय गोष्टी काय होतं.
घेरे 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 म्हटलं सामान दे, सामान दे खाली ते पाय बोंबलू लागलं बोंबलू लागलं म्हटलं आलू पोंग्याचा बोंबलू लागलं.
काय येऊ का मी वरता? हा सांगा तुम्ही फक्त, वरता आल्यावर मी झापडल्या बगर सोडणार नाही.
आम्ही टाइमपास करू लागला, द्या लवकर लवकर खाली माल तो. मी म्हणतो लवकर गाडी खाली झाली पाहिजे, ते लगाचे मोठे टाइमपास करू लागले. चला लवकर लवकर माल द्या खाली.
हो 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 आलू पोंगा दादा देऊन आलो देऊन आलो देऊन आलो देऊन आलो.
चाललं लवकर, इथं पाहिलं माझा दिमाग खराब आहे. तो पिताराम कुठं जाऊन मेला तर बाय नवीन कामाचे टाइमवर लेखाचा कुठं गायब झाला काय झाला तर तिथल्या तिथून नराला माल घे पाहू लागला तिकडं आणि इथे आला नाही, कुठं काय काढायला गेला काय तर तुम्ही त्याच्यामध्ये टाइमपास करू राहिले. चला लवकर माल द्या खाली, त्याच्या आता वरती झापडल्या बघा जोडणार नाही.
हो हो घे रे घे रे घे रे घे रे घे म्हटलं, दे लवकर दे लवकर दे, भडकून राहिला खाली इंजन भडकून राहिलं म्हटलं, अजून पेटून गिटून जाय तर म्हटलं लय मोठा धमाक होऊन जाईल मग, ये लवकर.
म्हटलं शिवलाल अजून किती दूर आहे बाबा? हा बाबा आलाच नाही का म्हटलं? पहिले तुम्ही गावामध्ये लय घुमवलं मले, हे गल्ली ते गल्ली, हा मोठा गाव म्हटलं तुमचा आला, मार घुमून टाकलं मले. हो गाव दाखवतो तर गाव दाखवतो करू, आता माझे तंगडे दुखू लागले. हा म्हटलं अजून अजून किती दूर आहे वावर?
अरे आलं ना पिताराम भाऊ, येतोय वावर, येतोय येतोय बस आलं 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 आलं.
असं हे होय का? बरं झालं बा आलं राही जाऊ, माझ्या पाय दुखू लागले. कोणाचं वावर कोणाचं पण तुमचं होय का झुमर भूचं होय?
नाही वावर आमच्या दोघांचंही नाही होय, ते आमच्या सोबत्याचं होय. आमच्या वावर काय आमच्या भावापाशीच आहे, नाही तर काय तेच करू लागले, आम्हाला काहीच नाही देत कंद. बस ते सोडा म्हणा, यालाच वावरात आपल्या सोबत्याच वावर आहे. अरे ओ, ओ, ए, अरे कोण आहे का, कोण आहे म्हटलं, थांब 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 तिथंच थांब, थांब का तिथंच थांब.
अरे शिवलाल भाऊ थांबन त्यांना, थांबन त्यांना, तो माणूस थांबन त्यांना, वावरातला थांबन त्यांना, बाबा थांबा ना इथंच.
तर त्याचं पिताराम रोजच आहे ते, कोणी आला का थांबा थांबाच करते, थांब रे थांब रे थांब रे, खाली आलतो ना आम्ही, खाली आम्हाला थांब. अरे बा आम्ही होय ना म्हटलं राजा काय खाऊन राहिलो म्हटलं ती वावर आता करतं, तर मग म्हणे मला माहित नाही म्हणे, मला तसं करावंच लागते म्हणे, तर आपल्याला काही नाही कर, त्याला दुरून दिसत नाही कोणी ना काय म्हणून तो थांब थांब करते.
हे होय का दोघं जण आपल्याला ह्या लेका शिवल्या आणि टोपीवाला कोण होईल का जरा नवीनच दिसू लागलो, कोण होईना काय होतं पण आज काय चुना लावते काय माहीत. दोन दिवस लेका शेंगा नेल्या मी दिलं चांगल्यानं, आज काय मागते काय माहीत, लेकाला काही समजत नाही. रोज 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 लेकायले शरमही वाटत नाही लेकायले, माय बी माणसारखे माणसं चालले रोज शेंगा मागायले, शरम नाही येत का तर. म्हटलं अरे शिवलाल होय का, बोल ना म्हटलं काय कसं काय काम करलात?
असं काही जरुरी आहे का बाबा, काही काम निघालं म्हणजे तेव्हाच तू इकडे येतो म्हणून आम्ही. हा आता आलो बा, झालं मन आलो इकडे घुमायले, हे टाकीत नाही का टाकीत नाही आपल्या गावात, त्याच्यातले म्हटलं हे काम करणारे हे भाऊ होय, हो पिताराम भाऊ तिचे म्हटलं काम करणारे होय, हो टाकीत मधले माणूस होय ते, तर ते काही त्याचं अजून काम चालू आहे, तर ते म्हणे गाव दाखवा म्हणे मला, त्याला गाव दाखवलं, चला म्हटलं इकडून आपल्या स्वतःच्या वावरातून यू युजराचं घुमून तुम्हाला दाखवतो म्हटलं आमच्या इकडले वावर, तर मग इकडे त्याला घुमायला आणलं. बाकी म्हटलं काही काम गिम असं काही काढलं नाही आम्ही तुमच्या इकडं.
म्हणतो माय म्हटलं आज शेंगा मागायला चालले काय. हो हो या ना म्हटलं, या ना मग वावरात या म्हटलं भाऊ, या या. काय म्हटलं काय कवा ते टाकीच गीत चालू घरात बा लवकर, मी वाट पाहू लागलो राजीव, आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या, कधी करता म्हटलं?
बस भाऊ उद्या उद्या चालूच होऊन जाते. अरे उद्या जर झाली नाही तर परवा तर शंभर टक्केच होते. हो काही विचारायचं कामच नाही मग.
असं का, उद्या नाही तर परवा म्हणजे होऊनच जाते. बरं ठीक आहे, पाहता म्हटलं आपला काही हा फुकटमध्ये चालता मुरा पाहता म्हटलं जमन तर. हा का
हम्म ते बरोबर जमते शांतले दुसऱ्याच्या इथं फुकटामध्ये ताल तंबुरा लावाले आणि आपल्या इच्छा बुरीच्या शेंगा नेला का काव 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 करते लेकाचा.
काही भूत आलं तर मुऱ्याचं खरं नाही, तिथं जमत नाही. कसं आहे टिकटीवर आपण करत नाही, टिकटीवर ते आलू बुंगा राहते नाही तर मालक राहते, दोघा म्हणून एक राहते. आपल्याला कसं आहे, आपण आहे मजदूर माणूस, आपल्याला अंदरचे कामं असते तेच करावं लागते, अंदरच राहावं लागते. आपल्यापाशी ते आहे नाही, ते ते डिपार्टमेंट आपल्याकडून आहे. नाही तर आपल्या हातात जर असतं तर मग काही विषयच नाही. हे झुमर भाऊ तुम्ही, हे आपले शिवलाल भाऊ, काही विषयच नाही म्हटलं मग तुमच्यासाठीच बा पाहिले का किती पिक्चर पाहायचा तर फुकट बिलकुल फुकट, तिकीट नाही फिकीट नाही. पण आता आपल्या हातात आहे नाही ते, म्हणून त्याच्या अंदर असं अटकला माणूस.
घेऊन घ्या ना मग हातात मागा ते कोणता आलू पुंग्यान मालक होतं त्याला म्हणा आजच्या दिवस मी करतो. हा मा पैसे द्या म्हणा, म्हण म्हणा ना तुम्ही. हा म्हणा म्हटलं मी करतो बा असं म्हणता ना.
आपली चालत नाही पहिलेच तर. नाही तर कधी हुशार काय ना, एक माणूस म्हटलं हुशार काय तर आलू पुंग्या, हा ते लय हुशार आहे हो, ते माया पत्ताच नाही लागू दे, नाही तर का थाकच नाही लागू देत लेकाचा, स्वतःच मंदा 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 पुढं पुढं करते.
असं का पाहिजे ना तरी पण म्हटलं चालतं मुरा लावून काय तिकीट काढा, हा हे काढा आणि ते काढा, पैसे जाते नाही तर का पाहिजे म्हटलं.
बरं ठीक आहे, पाहतो मी जमेतोपर्यंत, जसं जमते तसं हा पाहतो. हो
थांब रे शांत, तू फुकटच्या चाल तंबुरीवाल्या. अरे भाऊ शांताराम म्हटलं राजा, आता एवढे दूर म्हटलं हे आले ते म्हटलं जरा शेंगा फेंगा चारणं. हा नाही छोले भात तर म्हटलं शेंगा उकडायची इच्छा होती, हा त्याची इच्छा होती जराची खायची, तू उकडला असतं म्हटलं जराशा. हा का रे शांत्या?
हो ना हो राजू शांताराम भाऊ, बघा तुमचा म्हटलं फुकट मध्ये तिकडे ताल तमुरा लावते ना, आधी तर फुकटामध्ये सेटिंग लावू. हा बारा म्हटलं मग हा मालक माणसाला जरा शेंगा जरा द्या उकडलेल्या, आता इथं मन आहे जरा खायचं.
असं का तिचं मन आहे का तुमचं मन आहे लेको हो मागून सोट्टे म्हणायचे खादोडे हो. असं का काही विषय आहे ना, काही विषय नाही म्हटलं हो, करून टाका. हा, जा म्हटलं गंज घेऊन घेऊन या आणि करून टाका, लेकाले उकडून घ्या, काही विषय आहे का? हो, आपला माणूस आहे ना, आता किती झालं टाकीत वाली पाहिजे. हो म्हटलं काही विषय नाही तुमच्यासाठी, फक्त म्हटलं आपलं जरासं पाहिजे. हा का म्हटलं भाऊ?
हो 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 पाहतो ना, पाहतो पाहतो. हो हो.
आता म्हणजे गण काय घेऊन नाव का? हा खरे शांत्या?
आता का घरी नाही तर इथं का मी आणून ठेवला का तुमच्यासाठी? का मला देव पावला होता तुम्ही येऊन राहिले शेंगा उकडाले म्हणून? हा शेंगा खायच्या तुम्हाला उकडलेल्या, घरून गण आणून उकडाले काले.
वा रे वाच्या मायाची खटखट, म्हणजे आता घरी जा घरून गण आणा, नाही डबल जा ऑफिसला काले हट.
नाही तर आता मी आणून देऊ बाबा. हा तेवढी होत नाही राजे तुमच्याकडून. अजब माणूस आहे राजा शिवल्या. हा म्हटलं तेवढी काय तू म्हणजे बा घरी वापिस जायले तू राजा कणकण करू लागला. हा, मला जर माहित होतं मी ना गण आणला असता. आपला इथं काही गण बन आहे नाही बा. हो पहा आता मग तुम्हाला उकळायच्या असेल ना गण घेऊन या, तिकडे मग चुलीत जसा काय करा मग.
झुमर जा रे भाऊ मग. हो जाय म्हटलं गंज घेऊन ये त्या घरचा. हो
मी काय आणू? हा आणा तुम्ही तुमच्या घरचा, मी आणत बा माघरचा, पण माघारी घरच नाहीये.
अरे पागल झाला का बाबा, घरी गेल्यावर काय लाता खाल्ला शेंगा मले? हा गंज तर मी आणून घेईन, इकडे शेंगा इंगा खाऊन घ्या आपण. पण तो गण काय झालेला तो का बायकोला दिसला, तो बायको मला बजाडला बघा सोडत नाही मग. हो त्यापेक्षा म्हणून राहिलो ती बायको जराची डिल्ली आहे तुला ऐकते, हा, त्या घरचा घेऊन ये म्हणून म्हणून राहिलं तर मी आणला असता, पण माझ्या बायको माही म्हटलं हो, एक रुपयाचा काय आटाना ऐकत नाही मला, नाही तर काय.
हम्म, तसंच असते गोष्टी तर मार मोठ्या मोठ्या करते लेकाचा आणि बायकोले भीते.
बरं बाबा आणतो. अरे शांताराम इथं म्हटलं निर्मा आहे का निर्मा? हा, इथून धुवून घेऊन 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 जा लागत. यायला असं वाटतं का याचीच बायको कल्ला करते, आम्हाला कल्ला नाही करत. हो, आमची बायको कल्ला करते, तिला जर गंज काय दिसलं तर नाही तर काय पाहिजे पहिले निर्म्याचा त्याला गजल लेम टीम त्याला करा, नंतर करा लागत काय मग काही काय पाय होत नाही. नाही शांताराम आहे ना म्हटलं इथं निर्मा गिरमा आहे ना?
काय नाही इथं निरमा, इथं मी कपडे धुवायला येतो निरमा घेऊन. काय राजा झुमरं काय बोलून राहिला तू? हा इथं निरमा कसा राहायचं, इथं कपडे धुतो का मी? हा काय बाळा का बोलतो राजा, निरमा गिरमा काही नाही इथं, तो काय तर काहीच नाही म्हटलं इथं, तर काही चालतं मुरं नाही.
बरं बरं ठीक आहे मग. अरे ते घरून जाणं लागत म्हणजे ठीक आहे ठीक आहे आणतो मग घरून आणतो. बाय सगळं मला जाणं लागते, निर्माई मला जाणं लागते, गंजही मला जाणं लागते. हो, हो.
हेलो, हाँ मालक, मैं बोल रहा, बोला आलू बुंगे, आलू बुंगा बात कर रहा.
हाँ बोलना आलू बोंग्या, क्या हुआ? कौन सा भी नया काम निकाला तूने? हाँ बता, बोला क्या है तो.
नहीं नहीं मालक, कौन सा काम गिम नहीं निकाला. मैं ये बोल रहा कि वो पीताराम को मिले नहीं का अभी तक? इधर हमारा पाला गिर रहा ना, नहीं तो क्या ये छोटे छोटे बच्चे और एक मेरा मामू और मैं, हम कितने कितना गा, गा, गाड़ी खाली करेंगे पता बोले तुम? हाँ, पूरा दमबूज हो गए हम, नहीं तो क्या पूरा दम आ रहा हमारे को. हाँ, वो पीताराम वो अभी तक वो कहाँ पे गए ना, कहाँ पे नहीं आए नहीं. हाँ, ढूंढो ना उनको जल्दी.
अरे आलू बोंग्या, वही काम कर रहा ना मैं, नहीं तो क्या वो पिताराम भूख तो ढूंढ रहा मैं, वो मिल रहे नहीं, कहाँ पे गए ना कहाँ पे नहीं तो, नहीं तो क्या वही काम कर रहा.
ढूंढो बा मालक जल्दी उनको, पीताराम बाबू को, नहीं तो क्या इधर हमारा पाला गिर रहा, चार आदमी क्या क्या करेंगे, उसमें वो दो बच्चे हैं, नहीं तो क्या कितना बहुत टाइम लगेगा हमारे को. जल्दी ढूंढो पीताराम बाबू को.
हाँ हाँ ठीक है ठीक है, ढूंढता अभी मैं ढूंढ रहा हूँ उनको, जल्दी ढूंढता और लाता पकड़ के उधर. हो ठीक है, करो तुम खाली करो तब तक.
गाड़ी तो खाली कर रही है, हम आधी से ज्यादा गाड़ी खाली कर दी हमने, नहीं तो क्या ये पीताराम का पता नहीं अभी तक, पूरा हमारा पाला गिर रहा, और तो जल्दी ढूंढो उनको.
हाँ ना बाबा, हाँ ना, ढूंढा ना बाबा, ढूंढा ना, मैं क्या क्या बैठा हूँ क्या, ढूंढा ही ना उनको, लाता ना पकड़ के. हाँ तुम तब तक चला दो चला दो, तुम्हारे गुबेर में बैठा था और उसको काम पे भिड़ा था. हाँ तुम चला दो तब तक.
हाँ मालक, उसका भी पाला गिरने को ना फिर, हाँ, हमारा कैसा भी पाला गिर रहा, उसका भी गिरा फिर. हाँ, वो आने के बाद अच्छा काम निकालू उससे.
हाँ हाँ निकालता ना आलू पोंग्या, मैं मैं सब बरोबर करता, तू टेंशन मत ले, तू वो गाड़ी खाली कर ले. हाँ अभी वो पिता ना भगू ढूंढ के लाता मैं, तू काय काय को टेंशन ले रहा इतना? हाँ उसका काम निकालता मैं, टेंशन मत लेना, सब काम निकालता, उसका भी पूरा पाला गिरा था, टेंशन मत ले तू.
वही बोल रहा था मालक मैंने तो बस तुम हमारा ही पाला गिराएंगे, हम तो वही बोल रहा. ओ, ठीक है ठीक है, फिर हम गाड़ी खाली करते, जल्दी वो पीताराम को ढूंढ को लाओ तू.
हाँ हाँ ठीक है ठीक है ठीक है ठीक है. चाचा मैं बोल रहा था इधर तुम्हारे को पीताराम भूती क्या, पीताराम भू टोपी वाले? हाँ मतलब बाबू पीता, अरे नहीं ला बा, पीते कितने नहीं हम, ओ, खुद की खुद मत लगा. नहीं नहीं चाचा, मैं पीता क्या नहीं बोल रहा, मेरे आदमी का नाम है पीताराम, पीताराम नाम है, वो टोपी पहनता, हमारी ये टाकीज है ना टाकीज, वो टाकीज मेरी है, वो काम पे आदमी है ना मेरे वाले, उसका नाम है पीताराम, वो तुम्हारे इधर दिखा क्या, ऐसा बोल रहा मैं.
कंदिल्या काय म्हणते पाय ना पाय ना म्हटलं ते काय दिगा काय म्हणते. हा कसं काय म्हटलं, काय काय आपल्याला काय समजत नाही बा, ते हिंदी बिंदी ते हिंदी बोलू लागलं. हा कसं काय तुला समजते का ते सांग लवकर त्याला काय तर.
समजते मला थोडी फार, हो, थोडी थोडी समजते. काय दिका काय म्हणते म्हणजे दिसला का म्हणते. हो, पितालाम काय पितालाम नाव आहे त्याचं? नाही तोच नाही मला का तो चिवल्या ना झुमल सोबत गेला. हा काका काय म्हटलं मालतीच्या बुद्या, हा ते म्हटलं चिवल्या जुमल सोबत गेला टोपीवाला. हो हो तोच असन, तोच असन, टाकीज मधलाच माणूस आहे, तोच असन. टोपी पहन कर रहता हो चाचा आदमी, वो इधर दिखा क्या किधर जाते किते हुए? हो दिसला ना दिसला ना, तो जाता त्या चिवलाला आणि झुमल सोबत जाताना दिसला. क्या बोले चाचा, कुछ समझ में नहीं आया?
बे कंदिल्या त्याले म्हटलं हिंदीमध्ये सांग ना, मराठीत कुठं सांगू लागला. हा बोलता नाही का तुला हिंदीच काय फक्त समजतेस का नुसतं?
त्या माझी खत मला ते सांगितलं का मी ना, मला बोल हिंदी येते ना, मला हिंदी जाते. अरे मैं बोलला कि वो दो आदमी के था हमारे गांव के दो आदमी है, छुलाल और झुमल, उसके साथ में जाते हुए दिखा हमारे को. हाँ तो भी पहने रहता ना वही आदमी पैकेज में का, तो हमने बा, बा, बात भी की उससे, वो उधर जाते हुए दिखे दो आदमी के साथ. ऐसा क्या दो आदमी के साथ गया नहीं? हाँ वो छुलाल और वो झुम्मल, झुम्मल के साथ वो दिखा मेरे को. वो दो, दो आदमी ने का एक टकला है और एक बाल वाला है, पर सफेद सफेद कपड़े पहने रहता. हाँ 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 वो तो नहीं, हाँ हाँ वही है वही है, उनका नाम है झुमर. हाँ झुमर वो टकला और वो शिवलाल, हाँ उनके साथ गया क्या वो? हाँ उनके साथ जाते हुए दिखा बा हमारे को, बाकी तो माहित नाही मला कुठं गेले काय गेले. त्याच्या माझी खतकन मला ते म्हणे काल सांगून लागलो, बाकी का मालूम नहीं बोला हमारे को वो कितने किधर गए का गए तो, लेकिन वो टकले के साथ गया, वो टकले वाला सफेद सफेद कपड़े पहन लाया था ना शिवलाल, उनके साथ में गए वो. हाँ अच्छा अच्छा ठीक है, बताने के लिए शुक्रिया था चाचा जी.
शिवल्यान धुमल्यामध्ये हुताला आले का ते? हो, कोणता नवीन बकला भेटला का बघ तिले का ते कापातीत पाहिजे. अरे तो आता कामावर तर म्हणू त्याच्या पैता पाणी होतं इकडे लेका इकडे घेऊन पळाले. बिचारायला लावते तू ना कळते त्याला काले कंगाल. हो
हो, ते तर बाबा ते जे कामच आहे, ते गेल्याशिवाय ते जमतच नाही. आता का नवीन नवीन बकरे पाहतच राहायचे ते.
हम्म, एक नंबरचे भाजीन द्यायला काचे नाही तर का जाऊ दे, आपल्याला काय लागतं त्याला घालागलं.
अरे बापा रे, हात जायला लेकाचा च्या महावीर बरीच गरम आली लेकाची झाकणी. अरे बापा बापा बरीच धुमू लागलं रे हे तर.
घ्या ना घ्या ना, तुम्हाला तरच पाहिजे. हा लावा लावा, आता झाकणीला हात लावा. पाय मग जराशी त्याला भुकही आली का नाही आली, जरा त्याच्या खाली तो लावला करायला लावला झालं त्याचं. हो, टाटीला हात लावते, हे पाहू दे, शिजला का पाहू दे, झाकण पाहू दे, हे पाहू दे. हा या म्हटलं असंच पाहिजे तुम्हाला शकून चांगला.
असं असं बरं थांब थांब तुले बसू दे चटका, मग मी असं हसतो का त्यावर. इथं चटका बसला आणि तो खिदी खिदी हसू लागला. अरे बोलले का म्हणजे एवढी गरम आली म्हणून टाकली बसले का झाकणीच पकडली एका मला हातात काय लायच्या झोमलं मध्ये अजून झोमू लागलं. तुला का थांबले टकल्या, तुला झोमू दे दाखवतो मग तुले चांगला हसतो त्यावर खिदी खिदी.
नाही शिवलाल, अरे म्हटलं मीठ गीट टाकला अगं बघा, उलीच्या मिठानं होत नाही शेंगाले, हो काही लागतच नाही ते. हो चांगला म्हटलं अर्धा पुडा टाक त्याच्यामध्ये, काय कुठं ते झोमन तरी मीठ काही ना काही.
अरे झालं झालं कामच झालं आता. अरे म्हटलं शांताराम भाऊ आम्ही मिठच नाही टाकलं, नाही तर मिठच नाही टाकलं आम्ही, आणलंही नाही आम्ही, टाकलंही नाही.
लक्षातच नाही आपल्याला काय करा, मीठ टाका लागते का काही लक्षातच नाही आलं मीठ टाका लागते म्हणून. घे माय आता.
हो रे बाबा म्हणा लागन तुम्हाला, म्हटलं म्हणा लागन. काय राजा माणसं आहे रे तुम्ही, तुम्हाला मीठ टाकायचं लक्षात नाही राहत, मिठाचा पुडा नाही आणला. अरे म्हटलं तुरीच्या शेंगात मीठ असते ना, उकड उकडतो तवा, आणि ते अगं बघ असते काय बा माणसं असून ते असो. काय मीठ नाही टाकलं शेंगा उघडू लागलेले कायचे, कशा लागत मी त्या शेंगा? हा पानचट पानचट टाईम मी ना राजा ब बरं लागते काही ना काही. अरे वाचा माय बी काच करा ना काय बा तुमचं काही समजत नाही लेको, बिगर अकलीचे कांदे हो.
तरी मी म्हणू लागलो शिवलाल भाऊ माझ्या लक्षात आलं का तुम्ही मीठ टाकलं नाही, मी म्हटलं जाऊ द्या, हे करून राहिले ना फालतू अजून म्हटलं आपलं मला टेम्पो मारा नाही, करून राहिले तर करू द्या, नाही तर माणसानं म्हटलं बा पिताराम भाऊ मना मनातच करते, त्यापेक्षा जाऊ द्या म्हटलं बा करू द्या.
काय राजे पिताराम भाऊ तुमच्या लक्षात आलं ना तर सांगून द्यायला पाहिजे होतं. आम्ही काल तुम्हाला मंदा मंदात करताना फंदा मंदात करता म्हटलं असतं. काय बाबा उठ.
काय करतो तर आम्ही शेंगा उकडतो आणि त्याच्यात मीठच नाही टाकत. काय राजा माणसं आहे रे तुम्ही म्हटलं.
आता कसं म्हटलं शांताराम आहे ना की वावरामध्ये एखादा मिठाचा पुडा? हा
हो इथं आहे ना बा इथं कंद. काय राजा इथं कुठून मिठाचा पुडा आणि पुडा राहील रे, काही काही बोल लागला.
मग आता कसं हा का शिवलाल भाऊ काय कसं घेऊन ये मग झुमर आता. हा, आता काय दुसरा उपाय नाही, जाय तू जा आणि घेऊन ये लागेल एक बंदा पुडा. हा दहा रुपयाचा घेऊन ये. हो
अरे मी नाही जात, घडी घडी का मी जाऊ का? अरे गणाराने मीच गेलो, भात घरचा कधी आणला मी तर. हा आता मिठाले मीच जाऊ नाही म्हणे, तुझ्या दिसून लागले तुम्ही तर. अहो तर तुम्ही झाले नाही पाहू राहिले आम्हाला धरून जिथे तिथं. मी जात नाही आता, जात नाही मग जात नाही. अहो, तुलाच गेलं तिकडे काय होतं.
चला राजा झुमर तू स्पीडनं जातो रे, मग अशी काय तू पाच मिनिटात वापस आला, नाही तर का असं सण गेला आणि फन फन करत आला मग राजा लय वेळ लागते. मी आरामशीर चालतो, तू यात मग जराशी फुरत आहे. हा जा ना जरासं तूच जाणं, तू लवकर येशील, मला लय वेळ लागत नाही तर काय म्हणून तुला म्हणून लागलो मी जाय म्हणून.
नाही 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 बंद करा नाटकं. मी लवकर जातो, तुम्हाला वेळ लागते. म्हटलं तुम्हीच जा, वेळानं आले तरी चालते, आपल्याला काय काय कशा नाही काढायचे आहे. हा काही म्हटलं कुठं जायचं नाही आहे. हा जा म्हटलं, हो जा ना घेऊन या, इथं मी नाही जात आता. हो, मी जात नाही म्हणजे जात नाही आता काही हो, तिकडे जमीन बुडो का आसमान फुटो का तिकडे ढगं तुटो, मला काय नाही करा, मी जात नाही म्हणजे जात नाही.
ठीक आहे, जातो बा मग मी आता. वेळ लागला तर म्हणत नाही मध्ये. तर पहा मित्रांनो, आपला पार्ट म्हटलं हा, इथपर्यंत तर आजचा आपण उद्या इथूनच कंटिन्यू करू. इथपर्यंत व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. इथपर्यंत आले बा तुम्ही, हो, तुमचं मनापासून धन्यवाद. तर आपली स्टोरी कशी वाटली, हा याच्या पुढचा पार्ट बनवू का नाही बनवू, जरासं कमेंटमध्ये सांगा. कसं आम्हाला उत्साह येते बनवायचा. हा काय दोन शब्द बोलायचं असतं बा कमेंटमध्ये, तेवढंच सांगा. आमच्या मनाला बरं वाटते बनवायला, म्हणजे चांगलं वाटते, मग आम्ही मोठ्या उत्साहाने बनवतो. हा का तुमच्या विचारानं पहा मग कमेंट करून द्या का नाही चांगली. पण आपल्या चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटून उद्याच्या भागामध्ये. हा, राम राम.